नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील विरुद्ध निलेश लंके अशी लढत पाहायला मिळणार होती, परंतु कालच संध्याकाळी MIM पक्षाचे डॉक्टर परवेज अशरफी यांनी ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला. त्यामुळे ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघात आता तिरंगी लढत पाहायला मिळणार आहे असं बोललं जातंय. याचेच पडसाद नगर शहरात दिसून आले आहेत. या पार्श्वभूमीवर हिंदू राष्ट्र सेना नगरचे शहराध्यक्ष निखिल धंगेकर यांनी त्यांच्या आक्रमक प्रतिक्रिया दिल्यात. त्याचबरोबर नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात तिरंगी लढत होणार नाही, फक्त हिंदुत्ववादी आणि भगवा झेंडा इथे फडकणार असा विश्वास व्यक्त केलाय. पाहुयात काय म्हणालेत निखिल धंगेकर. हिंदू राष्ट्र नगर शहर अध्यक्ष निखिल धंगेकर यांच्या आक्रमक भूमिकेनंतर आता नगर शहरात आणखी काय या प्रकरणी पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. काल संध्याकाळी MIM पक्षाच्या उमेदवाराने नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केला अशी प्रसारमाध्यमांमध्ये सर्वकडे चर्चा होती, प्रसारमाध्यमांमध्ये सर्व बातमी फिरत होती. त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. या संदर्भात नगर शहरातील सर्व हिंदू जनतेला, माता भगिनीला, भावांना मी असं एक आव्हान करतो की MIM पक्ष हा सतत आपल्या हिंदू देवी देवतांचा अपमान करत असतो, प्रभू श्रीरामांना शिवीगाळ करत असतो, हिंदू माता भगिनींना हिंदू धर्मावर अर्वाच्य भाषेमध्ये काहीही बोलण्याचं काम ही मंडळी करत असती. तर सर्व बांधवांना माझी विनंती आहे की ह्या पक्षाचा जो उमेदवार आहे, ह्या पक्ष जो ह्या नगर दक्षिण लोकसभेमध्ये जो उतरला आहे, सर्वकडे चर्चा होती की आता ही तिरंगी लढत होणार, तिरंगी लढत होणार. तर नगर शहरातील जनतेला मी सांगतो, काही तिरंगी बिरंगी लढत या नगर शहरामध्ये होणार नाही. या नगर शहरामध्ये फक्त हिंदुत्ववादी आणि भगवा झेंडाच या नगर शहरात नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात फडकणार आहे, एवढं मी जनतेला सांगतो. आणि जनतेला मी असं आव्हान करतो की नगर शहरामध्ये जो इतिहास आहे आपल्या संभाजी महाराजांवर चालून आलेला औरंगजेबाला जसं या नगर शहरामध्ये मूठमाती दिली होती, या नगर शहरामध्ये आपल्या पूर्वजांनी जसं गाडलं होतं, तसंच या पक्षालासुद्धा आपल्या बाबासाहेबांनी दिलेल्या लोकशाहीचा संविधानानुसार लोकशाहीचा अधिकार आणि मतदान स्वरूपी खड्ड्यामध्ये या पक्षालासुद्धा या नगर शहरातील जनतेने गाडावं असं मी आव्हान नगर शहरातील जनतेला करतोय. जय श्रीराम.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.